आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूर इथं वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम राम कबाडे मित्र परिवाराच्या वतीनं राबवण्यात आला.
सोलापुरातील राम कबाडे मित्रपरिवाराच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर इथं वारकऱ्यांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. गेल्या सात वर्षांपासून आषाढी शुद्ध दशमी दिवशी राम कबाडे मित्रपरिवाराच्या वतीनं अन्नदान करण्यात येतं. या महाप्रसादाचं वाटप राम कबाडे, गणेश कानडे, हिला आटे, नगरकर गुरुजी, गणेश तूपसमुद्रे, मनोज हुलसुरे आणि इतर मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात येतं. दाल चावल, खिचडी, शिरा, केळी आणि इतर महाप्रसादाचं वाटप वारकऱ्यांना केलं जातं. या प्रसंगी राम कबाडे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
माझं नाव प्रेमलता वसंतराव गलांडे आहे. मी वडनेर रहिवासी, जिल्हा वर्धा,
हिंगणघाट तहसील.
हिंगणघाट तहसील. आणि तुम्ही ह्या प्रसाद दिल्याबद्दल धन्यवाद. खूप टेस्टी झाला.
खूप सुंदर झाला. असा प्रसाद आम्हाला मिळाला नाही.
राम कटाडे, तुम्हाला नमस्कार.
दरवर्षीप्रमाणे आज आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी आज गेली सात वर्षापासून आम्ही ते अन्नदानाचा वाटप करत असतो. तर आमचा जो काय मित्रपरिवार आहे त्या मित्रपरिवारामध्ये आमचे गणेश कानडे आहेत, आमचे मिराटे आहेत, नगरकर गुरुजी, गणेश तूप समुद्रे व इतर जो सर्व मित्रपरिवार आहे यांच्या वतीनं आम्ही इथे दाल, चावल, खिचडी, शिरा, केळी असा इतर सर्व महा सर्व महाप्रसादाचा वाटप आम्ही इथं या वारकऱ्यांना करत असतो. आणि ही जी सेवा आहे ही अखंड असाच आमच्या आणि आमच्या पुढच्या पिढीकडनं घडो ही ज्या पांडुरंग चरणी आमची सदैव प्रार्थना राहील.